महाराष्ट्र राज्य शिक्षकेतर संघटना महामंडळाचे 52वे राज्यस्तरीय अधिवेशन दिनांक 19 जानेवारीला चिमूर, जिल्हा चंद्रपूर येथे. महाराष्ट्र राज्य शिक्षकेतर संघटना महामंडळाचे 52वे राज्यस्तरीय अधिवेशन चिमूर, जिल्हा चंद्रपूर येथे 19 जानेवारी रोजी आयोजित केले आहे. या अधिवेशनासाठी राज्यातून सुमारे 7000पेक्षाही जादा शिक्षकेतर प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती जिल्हा शिक्षकेतर संघटनेचे अध्यक्ष मकरंद कुलकर्णी, कार्याध्यक्ष दत्तात्रय पाटील, कार्यवाहक शैलेश गोंधळे यांनी दिली. या बैठकीस राज्य महामंडळाचे उपाध्यक्ष रवींद्र गवळी प्रमुख उपस्थित होते. कुलकर्णी म्हणाले, अधिवेशनासाठी शिक्षण मंत्री दादा भुसे उपस्थित राहणार आहेत. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना नुकतीच दुसरी आश्वासित प्रगती योजना लागू केली, परंतु अद्याप बऱ्याच मागण्या प्रलंबित आहेत. याबाबत या अधिवेशनामध्ये चर्चा होऊन पुढील दिशा ठेवण्यात येईल. अधिवेशनात जिल्ह्यातील बहुसंख्य शिक्षकेतर बांधवांनी उपस्थित राहावे, असे आवाहन त्यांनी केले आहे. सांगली येथे झालेल्या बैठकीस प्रकाश बन्ने, अवधूत कोले, संदीप माने, सीताराम गायकवाड, अनिल पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.